संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथे संदीपदादा शेळके यांची परिवर्तन रथयात्रा काल दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी संपन्न झाली. या रथयात्रेला स्थानिक नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद यावेळी पाहावयास मिळाला. संदीप शेळके यांची परिवर्तन यात्रा आज संग्रामपूर तालुक्यातील अकोली बुद्रुक, चांगेफळ, निवाना, धामणगाव, त्याचबरोबर मारोड, करमोडा या मार्गाने मार्गस्थ होऊन आज संध्याकाळी बावनबीर येथे सभेचे आयोजन करण्यात आले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून बुलढाणा जिल्हा हा विदर्भातील सर्वात मागास जिल्हा म्हणून ओळखला जातो. केंद्रात राज्यात सत्ता बदलत गेली, परंतु जिल्ह्याची ओळख बदलली नाही. या उद्देशाने वन बुलढाणा मिशन हे व्यासपीठ स्थापन केले आहे. याच मिशनच्या माध्यमातून जनतेचा जाहीरनामा, संवाद यात्रा, घर तिथे राष्ट्रगीत, महिला मेळावा, शेतकरी शेतमजूर मेळावा, रोजगार मेळावा असे विविध जनकल्याणकारी उपक्रम राबविले जातात. जिल्ह्यातील नागरिकांचा सहभाग आणि पुढाकार याच आधारावर वन बुलढाणा मिशन जिल्ह्यात एक लोक चळवळ म्हणून उभी राहिल्याचे प्रतिपादन याप्रसंगी वन बुलढाणा मिशनचे संदीप शेळके यांनी केले. बुलढाणा जिल्ह्याची एक विकसित जिल्हा म्हणून ओळख निर्माण करण्यास महत्त्वाची पाऊलवाट ठरणार असल्याचेही त्यांनी याप्रसंगी बोलताना सांगितले. MCN news मराठीकरिता कैलास खोट्टे, संग्रामपूर.
मी वन बुलढाणा मिशन जिल्हा विकासामध्ये एक नंबर असला पाहिजे ही चळवळ घेऊन जातो आहे. तुम्ही म्हटलं तर त्या पद्धतीनं कुठलंही विकासाचं काम होऊ शकतं, त्याच्यासाठी फक्त राजकीय इच्छाशक्ती पाहिजे. केंद्र आणि राज्य सरकारच्या अनेक योजना आहेत, त्या योजनाच्या माध्यमातून हे काम होऊ शकतं. अनेक छोटे छोटे विषय आहेत की आमच्या भागामध्ये प्रक्रिया उद्योग असता तर त्या संत्र्याला भाव मिळाला असता. आयात निर्यातीच्या धोरणाबाबत इथल्या राजकारण्यांनी विधान भवनामध्ये संसदेमध्ये आवाज उठवला असता तर ते काम होऊ शकलं असतं. आताच बघितलं आपण की सामान्य घटकाचे घरकुलाचे विषय आहेत, त्यांचे मानधनाचे विषय आहेत, शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचे किंवा जी नुकसान भरपाई झालेली आहे, आपत्तीग्रस्तांचे जे अतिवृष्टी झाली तर ती मदत अजून मिळालेली नाही. अनेक समस्या आहेत. शासन दरबारी जर भांडणारा माणूस असला आणि फक्त भांडून चालत नाही, ते कायदे मंडळ आहे, म्हणजे खऱ्या अर्थानं तिथं कायदे तयार होतात आणि सर्वसामान्यांच्या हिताचे कायदे करणारा, त्यांच्यासाठी लढणारा जर माणूस असला तर मला वाटतं की बदल होऊ शकतो. आणि जिल्ह्यामध्ये काय, देशामध्ये अनेक जिल्हे असे आहेत, लोकसभा मतदारसंघ असे आहेत की त्या लोकांनी बदल घडवलेला आहे. आजही संग्रामपूरला एक महिला मेळावा घेतला, राजकीय दृष्टिकोनातून बूथ बांधणी केली. बावीस तारखेला श्रीराम लल्ला प्रतिष्ठापना निमित्त सिंदखेड राजा ते शेगाव श्रीराम वंदना यात्रा काढली. बुलढाणा ते चिखली सव्वीस किलोमीटरची परिवर्तन पदयात्रा काढली की माझ्या शेतकऱ्याच्या कापसाला, सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे आणि या जिल्ह्याच्या मागासलेपणाचा कलंक पुसला गेला पाहिजे.
वन बुलढाणा मिशन आहे तरी काय? राष्ट्रमाता जिजाऊंचा जिल्हा आहे, संत गजानन महाराजांची भूमी आहे. ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुल्लासी वरली या रंगा. संत चोखामेळांची भूमी आहे, संत सोनाजी महाराजांची भूमी आहे, संत सैलानी बाबांची भूमी आहे, लोणारची भूमी आहे. साहित्य, कला, क्रीडा, संस्कृती, अध्यात्म या क्षेत्रामध्ये अनेक लोकांनी आपला नाव लौकिक मिळवला. चंद्रयान जे पाठवलं गेलं तर या चंद्रयानमध्ये खामगावच्या श्रद्धा सिल्वर आणि विक्रमसी फॅब्रिक्स या उद्योजकांनी तयार केलेले पार्ट वापरले गेले. प्रथमेश जावकार या युवकाला तिरंदाजीमध्ये पहिले एशियन गोल्ड मिळल मिळवलं तो आमच्या जिल्ह्याचा. डॉक्टर सदानंद देशमुखांना शेतकऱ्यांच्या बारोमास या कादंबरीसाठी साहित्य अकादमीचा पुरस्कार, देशातला सर्वोच्च पुरस्कार साहित्यातला मिळाला, ते आमच्या बुलढाणा जिल्ह्याचे. अनेक गौरवशाली वारसा सांगता येईल, अनेक बाबी सांगता येईल, पण तरी सुद्धा आमच्या जिल्ह्याला सातत्यानं मागासलेलं म्हटलं जातं आणि जेव्हा मागासलेलं म्हटलं जातं तेव्हा तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या मनाला वेदना होतात की आम्ही मागासलेले कसे आहोत हा प्रश्न आम्हाला पडतो.